तर बघा बनवून तयार आहे आपलं मस्त असं चायनीज असं चिकन सूप. हे बघा किती सुंदर झालेलं आहे. सुंदर म्हणजे सुंदर दिसायला झालेलंच आहे, टेस्टला तर एक नंबर झालेलं आहे, मस्त. नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर हिवाळीचे दिवस आहेत आणि मस्त असं पौष्टिक पौष्टिक आपण काहीतरी खात असतो हिवाळ्यामध्ये, नाही का? मुलांनाही देत असतो, आपणही खात असतो. तर असंच एक पौष्टिक सूप बनवायचं आहे आपल्याला, जे मुलं बाहेर जाऊन खातात गाडीवरती चायनीजच्या, तर ते सूप आपण घरी बनवायचं आहे मस्त अगदी हायजेनिक पद्धतीनं, म्हणजे स्वच्छता आहे म्हणा किंवा जे पदार्थ आहेत ते आपले स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले असतात, नाही का? हायजेनिक म्हणजे काय, तर स्वच्छता राखून आपण जे आहे घरात करतो ते स्वच्छता राखून करतो. तर आपण करायचं आहे मस्त असं चिकन सूप. तर चिकन सूप करण्यासाठी खूप सारं चिकन लागतं असं काही नाही, थोड्याशा चिकनमध्ये सुद्धा ते होतं. तर बघा इथं मी 200 ग्रॅम घेतलेलं आहे चिकन. अगदी चिकनची भाजी करायला आणलं होतं, त्याच्यातलंच थोडंसं मी चिकन काढून ठेवलं होतं. तर एवढ्यासुद्धा होतं ते आणि भरपूर होतं. याशिवाय आपल्याला काय लागणार आहे बघा, आता हा चायनीज पदार्थ आहे, त्यामुळं याच्यामध्ये जाणार आहे soya sauce, red chilli sauce, ते बाजूला काढून ठेवते मी, एक एक दाखवले ते. त्यानंतर आपल्याला सूपची टेस्ट वाढवण्यासाठी लागणार आहे तमालपत्र. ह्या लसणाच्या पाकळ्या आहेत 7 ते 8 घेतलेले आहेत मी. आल्याचा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे, थंडीमध्ये छान असतं नाही का हे सगळं, त्यासाठीच. तर हा कांदा आहे तो एक छोटासा कांदा होता, तो कापून घेतलेला आहे मी. एक 5 ते 6 आहेत ते लवंगा आहेत आणि मिरे आहेत ते मी चांगले 10 ते 15 असे मिरे घेतलेले आहेत. मिरेमुळे छान असं टेस्टी पण होतं आणि छान असं त्याची पौष्टिकता वाढते, त्यामुळं मिरे जास्त घ्यायचं जरा, त्याचा फ्लेवर पण छान लागतो. तमालपत्र तर मी सांगितलेलंच आहे. याशिवाय आपल्याला कॉर्नफ्लॉवर आहे ना ते लागणार आहे 2 चमचे. हे बघा आता आपण तुम्ही किती करताय सूप त्याच्यावरती कॉर्नफ्लॉवर ठरणार आहे. तर त्याला थिकनेस देण्यासाठी, घट्टसरपणा येण्यासाठी आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर आहे ते वापरायचं आहे. तर मी तर 2 चमचे घेतलेलं आहे. चला सुरुवात करूया. कुकरमध्ये करायचं आहे, त्यामुळं कुकर घ्यायचं आहे आपल्याला. छोटा कुकर ठेवलेला आहे मी गॅसवरती. कुकरमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे थोडंसं, किंचितसं तेल, म्हणजे एक छोटा चमचा असतो ना तेवढंच तेल घालायचं. सूप आहे हे अगदी कोण डाएट करत असेल ना त्याच्यासाठी सुद्धा खूप छान आहे ते, कारण त्याच्यामध्ये आपण कुठले मसाले वगैरे असं म्हणजे काही घालत नाही, तेलकट पण नसतं ते जास्त. बघा थोडंसं तेल गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण हे घेतले तमालपत्र ते घालूया. आता मी तर एक मिरची पण घेतलेली बघा, थोडंसं तिखटपणा यावं म्हणून घेतलेली मिरची. आणि सगळं जे आहे ना ते आपण ह्या तेलामध्ये घालायचं.
परतून घ्यायचं आपल्याला हे. ह्याला काय कलर वगैरे चेंज होईपर्यंत परतायचं वगैरे अशा भानगडी नाही आहेत आपल्याला. थोडंसं अगदी त्याचा कच्चापणा जाईपर्यंत त्याला परतायचं आहे फक्त. चिकन आहे ना शक्यतो बोन्सवालं घ्यायचं, बोन्स म्हणजे हड्डीवालं असं घ्यायचं. खूप अगदी मऊ असं बोनलेस घ्यायचं नाही, कारण ते जे बोन्स असतात त्यामुळे त्याला सूपला जी ना टेस्ट येते छान. चिकन आहे ना चांगलं परतून घ्यायचं आता आपल्याला. गॅस थोडा मोठा करायचा, एक 2-3 मिनिटं चांगलं परतून घेऊया. आत्ताच मसाल्यांचा वगैरे असा सुगंध आलेला आहे ना छान, अगदी तमालपत्र वगैरे आपण घातलेलं आहे ना, छान सुगंध आलेला आहे बघा. परतून घेऊया 2-3 मिनिट चांगला. हे चिकन सूप मुलं गाडीवर जाऊन पितात, चिकन जे चायनीजच्या गाड्या असतात त्याच्यावर जाऊन पितात. तर हे आपण घरी जर मुलांना करून दिलं तर किती पौष्टिक नाही का, आणि सगळेजण खातील. इतकं होतं तेवढ्या पैशामध्ये. याला चिकन पण जास्त लागत नाही. आता याच्यामध्ये मी थोडं मीठ घालणार आहे, नंतर ना आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. तर आपल्याला सूप करायचं त्यामुळे पाणी थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे तुमची किती लोकांची क्वांटिटी आहे तसं तसं तुम्ही पाणी घालायचं. आणि आपण कुकरमध्ये शिजवतोय ना, तुम्ही साधं पातेल्यामध्ये कढईमध्ये शिजवलं तरी चालणार आहे खूप, कारण चिकन आहे ते लगेच शिजतं माहिती आहे तुम्हाला. चला तर आता झाकण लावायचं त्याला, पण त्याच्या आधी आपण त्याला उकळी येऊ देऊया, नंतर ना आपण झाकण लावूया. त्याच्यावरती आपण झाकायचं आहे जरासं. झाकण फक्त ठेवलेलं आहे मी, बंद केलेलं नाही आहे. एक उकळी आल्यानंतर आपण त्याला बंद करूया. कुकरला आता आपण झाकण लावलेलं आहे, उकळी आलेली आहे.
आता आपण काय करायचं, हा हाय फ्लेमवरती एक शिट्टी करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर 20 मिनटं आपण त्याला बारीक गॅसवरती ठेवायचं आहे. तर बघा इथं एक शिट्टी झालेली आहे. आता आपण बारीक गॅस करायचा आहे. तर आपण चिकन आहे ते 20 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. कुकर मी बंद केलेलं आहे. तर बघा चिकन आपलं शिजलेलं आहे 20 मिनटं आणि गॅस मी बंद करून कुकर उघडलेलं आहे. आता काय करायचं आपण ह्या चाळणीमध्ये स्टॉक आणि चिकन बाजूला करायचं, वेगवेगळं करायचं. म्हणजे मग खाली एक डबा ठेवलेला आहे मी कुकरचा, चाळणी ठेवलेली त्याच्यावरती आणि हे गाळून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा आपण हे गाळून घेतलेलं आहे. आता चिकनचे पीसेस आहे ना वेगळे करायचे आहेत आपल्याला. आणि हे जे मिरची वगैरे घेतली की नाही आपण, तमालपत्र, गरम मसाला वगैरे आहे, खडा मसाला, तो आपल्याला टाकून दिला तरी चालणार आहे, कारण त्याचा जो सुगंध किंवा जे आपल्याला हवं ते त्याच्यातून स्टॉकमधून आपल्याला मिळालेलं आहे. हे पीसेस बाजूला काढून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा लसूण वगैरे सगळं असं शिजलेलं आहे खूप, त्याचा जो सुगंध पाहिजे होता तो आपल्याला मिळालेला आहे. थोडंसं हाताने पिळून घेतलं तरी चालेल. आता हे चिकन जे आहे ना ते आपण ह्या बोन्सपासून वेगळं करायचं आहे. बोन्स वेगळे करायचे आणि चिकन वेगळं करायचं आहे. हे बघ, बोन्स म्हणजे जे हाडापासून ते जे चिकन आहे ना ते वेगळं करायचं आहे आपल्याला. तुम्ही गाजर, कोबी, ब्रोकोली, शिमला मिरची वगैरे आपले स्वीट कॉर्न असतात ते पण तुम्ही ॲड करू शकता. तर बघा चिकन आपण असं सुट्टं सुट्टं करून घेतलेलं आहे, फोडून किंवा बारीक असं त्याला करून घेतलेलं आहे. खडा मसाला गेला असेल तर काढायचा, तुम्हाला आवडत असेल तर ठेवलं तरी चालणार आहे. चला तर आता चिकन सूप करायला सुरुवात करूया. आता जे आपण सूप काढून घेतले ते आपण पॅनमध्ये काढायचे. बघा इथं आता तेल तूप वगैरे काही घालायचं नाही आपल्याला. आता किती करायचं आहे सूप, तसं तुम्ही आपण याच्यातला सूप काढून घेऊ शकता किंवा तुम्हाला पूर्ण लागायचं असेल पूर्ण. गॅस थोडा मोठा केलेला आहे आपण. आता याच्यामध्येच तुम्ही गाजर वगैरे बारीक असं चॉप करून घालू शकता. शिमला मिरची आहे, ब्रोकोली आहे, त्या भाज्या आहेत तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर आता आपण काय करूया, जे कॉर्नफ्लॉवर घेतले ना याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालायचं, अर्धा कप किंवा त्याच्यापेक्षा कमी घालायचं. तर या सूपमध्ये आपल्याला हे रेड चिली सॉस घेतला होता ना आपण, तो घालायचा.
सोया सॉस घेतला होता तो पण घालायचा. विनेगर घालायचं आहे आपल्याला 1 चमचा. त्याचा आंबटपणासाठी आपल्याला विनेगर घालायचं असतं. मी ह्याच्यातच घेतलेले बघा. 1 चमचा घालायचा आहे आपल्याला. आता तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर ती घालायची आहे कापून. चिकनचे पीसेस आहेत ना ते पण घालायचे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये ना कच्चं अंडंसुद्धा घालतात बघा, म्हणजे हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये किंवा चायनीज गाडीवर तुम्ही जेव्हा खाता ना तर त्याच्यामध्ये ते अंडं असतं आणि अंड्याचा फक्त पांढरा भाग असतो ना, कच्च्या अंड्याचा पांढरा भाग फक्त घालायचा असतो आणि पिवळा भाग नाही घालायचा त्याच्यामध्ये. पण मला तो मीठ घालूया आपण थोडंसं त्याच्यामध्ये, मग तो कमी घातलेलं मीठ आपण टेस्ट करून घाला, कारण आपण सॉस घातलेले त्याच्यामध्ये मीठ असतं. आता आपण जी स्लरी करून घेतलेली ना कॉर्नफ्लॉवरची, ती स्लरी घालायची, थोडी थोडी करून घालूया. पहिल्यांदा असं मिक्स करून घेऊया, पण उकळी आल्यानंतरच घालायचं आहे बघा. ह्या सूपला जेव्हा उकळी येते ना त्यावेळेस घालायची स्लरी. कॉर्नफ्लॉवर काय होतं लगेच खाली बसतं, त्यामुळे गॅस थोडा मोठाच ठेवायचा, उकळी येऊ द्यायची, मग ती स्लरी आहे ना त्याच्यामध्ये घालायची. कोथिंबीर घालायची थोडीशी वरतून. तुम्ही कांद्याची पात असेल ती पण घाला. एक 7 ते 8 मिनटं चांगलं शिजू द्यायचे, कारण कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे आपण, त्याचा कच्चापणा, सॉस घातलेले, सगळं अगदी एकजीव आणि छान अशी टेस्ट उतरली पाहिजे सूपमध्ये. टेस्ट करून बघायचं आहे, मीठ वगैरे कमी जास्त काय असेल तर बघायचं. इथं तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा वाढवू शकता, काहीच हरकत नाही. गरम करून पाणी घालायचं, तुम्हाला वाटलं की सूप जरा जास्त करूया तर वाटीभर पाणीसुद्धा वाढवू शकता तुम्ही.
आणि तुम्हाला जर घट्टसर आणखी सूप पाहिजे तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा थोडंसं वाढवू शकता, म्हणजे स्लरी आणखी थोडीशी 1 चमचाभर आणखी करून घालू शकता, पण मलाही जास्त घट्टसर नको आहे. तर बघा मस्त असं आपलं चायनीज चिकन सूप तयार आहे. हे बघा मस्त झालेलं आहे. आणि मी जास्त असं घट्टसर केलेलं आहे, आपल्याला पिता यावं असं ठेवलेलं आहे. तुम्हाला जर घट्टसर पाहिजे तर आणखी 1 चमचाभर कॉर्नफ्लॉवर घ्यायचा, पाण्यामध्ये घालायचं. मग आपण 2 चमचे घातले, तुम्ही 3 चमचे घाला. तर बघा बनवून तयार आहे आपलं मस्त असं चायनीज असं चिकन सूप. हे बघा किती सुंदर झालेलं आहे. सुंदर म्हणजे सुंदर दिसायला झालेलंच आहे, टेस्टला तर एक नंबर झालेलं आहे, मस्त अगदी खूप छान झालेलं. मी पहिल्यांदा केलेलं आहे आणि टेस्ट इतकी छान लागली ना मला, मस्त अगदी लागलेलं आहे. मुलं तर बाहेर जाऊन खाणार नाही त्याची गॅरंटी. आपण जर घरात असं करून दिलं ना मुलांना, ते बाहेर जाऊन खाणारच नाही. हे बघा किती छान. आणि त्याला खूप चिकन लागतं असं वगैरे काही नाही, थोडंसं चिकन असेल त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर असं चिकन सूप होतं ते. तर नक्की ट्राय करा. बघा कलरही किती सुंदर आलेला आहे, मस्त अगदी. आणि टेस्ट पण केलं मी थोडंसं तुम्हाला सांगण्यासाठी, तर मस्त झालेलं आहे. हे बघा जास्त घट्टसर नाही आणि जास्त पातळी नाही असं हे चिकन सूप झालेलं आहे. हे बघा जास्त घट्टसर पण ते पिता येत नाही, त्यामुळे मी असं थोडंसं असं ठेवलेलं आहे त्याला. तुमच्या आवडीने तुम्ही ठेवू शकता. तर कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर पटदिशी लाईक करून टाका. लाईक करायला विसरताय, सबस्क्राईब करायला विसरताय, आपले व्ह्यूज कमी यायला लागलेत. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत नाहीत का ते सांगा मला, कारण जर माझं काही चुकत असेल तेही नक्की सांगा कमेंट करून. चुका सुधारण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेन, कारण ह्या रेसिपी मी तुमच्यासाठी करते. जर तुम्ही बघितल्याच नाही तर मग मी रेसिपी करून काय फायदा नाही, आणि मला पण मग ते पुढं रेसिपी करायला म्हणजे चांगलं वाटत नाही. काही तुम्हाला कळत नसेल, समजत नसेल तर ते नक्की सांगा. तुम्हाला कुठल्या नवीन रेसिपी पाहिजे असतील ते नक्की सांगा. व्ह्यूज आपले खूप कमी यायला लागलेत, तर बघायला कंटाळा करताय, तर तुम्हाला कुठल्या रेसिपी नवीन नवीन बघायच्यात त्या कमेंट करून सांगा नक्की. आपल्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर पटदिशी लाईक करून टाका, सबस्क्राईब करून टाका. रेसिपी आवडली असेल कमेंटमध्ये नक्की सांगायचं लगेच की रेसिपी छान झाली. तेवढंच आम्हाला बरं वाटतं. कुठलाही पदार्थ आपण केला आणि त्याला जर कोणी छान म्हटलं, चांगलं म्हटलं तर आपल्याला किती किती जीव आपला मोठा होतो, छान वाटतं आपल्याला, नाही का? तुम्हाला आवडलं म्हणजे माझ्या जे मेहनत घेतली त्याचं सोनं झालं असं मी समजते. तर नक्कीच ते लाईक आणि कमेंट करत राहा आणि आपल्या रेसिपी आहेत तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा.